नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या रविवार आणि उद्या आलेली आहे आषाढ अमावस्या. प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे वेगवेगळे आहे, तर आषाढ अमावस्येचे महत्त्व देखील वेगळं आहे. आषाढ अमावस्या किंवा इतर कोणतीही अमावस्या असो, ही पितरांना देखील समर्पित असते. पितरांसाठी तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन गंगेत स्नान करणं किंवा तर्पण करणं किंवा तुम्ही पिंडदान करणं, आपल्या घराला पितृदोषाचा त्रास होत असेल तर तुम्ही ह्या गोष्टी अमावस्याच्या दिवशी करायच्या आहे. त्याचप्रमाणे अमावस्याला पितरांसाठी दक्षिण दिशेला तोंड करून कणकेचा दिवा देखील लावायचा आहे. प्रत्येक अमावस्येचे महत्त्व वेगवेगळे आहे आणि आषाढ अमावस्याचे महत्त्व देखील वेगळे आहे. आषाढ अमावस्येला दीप अमावस्या म्हणून देखील ओळखलं जातं. तर या दिवशी दीप अमावस्या म्हणजे संध्याकाळी आपल्या घरातील दिवे स्वच्छ करून आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. तर बघा, आषाढ अमावस्याच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. सर्व दोष अडचणी दूर होतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सकाळी आपल्याला शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. 3:30 ते तुम्ही 5:30 हा ब्रह्ममुहूर्त असतो. तर या वेळेत उठले नाही तर सकाळी तुम्ही 8 वाजेपर्यंत घरातील प्रत्येक व्यक्तीची आंघोळ झाली पाहिजे. तर आपल्याला सकाळी उठल्यानंतर सर्वात अगोदर आपलं अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्या अंगणामध्ये हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. त्याचप्रमाणे अमावस्या तिथीला आपल्या घरातील जाळे जळमाटे काही स्वच्छता असेल ते करायचे आहे, कारण की अमावस्या तिथीला स्वच्छता करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरातील प्रत्येक रूमचे बेडशीट आहे ते चेंज करून घ्यायचे आहे आणि घरात थोडीफार स्वच्छता करून झाडू मारून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला शक्य असेल तर आंघोळीचे पाणी काढताना गार पाणी घ्यायचं आहे, कारण की अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलेलं आहे की गंगा स्नान. तर आपण गंगा स्नान करण्यासाठी गंगेचं पाणी हे गार असतं, तर शक्य असेल तर तुम्ही गार पाणी घ्या. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही कोमट पाणी घेतलं तरीही चालेल. पण आपल्याला आपल्या घरातले सर्व अडचणी दोष दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आपल्या घरात 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्या घरात सतत वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील किंवा घरात नकारात्मकता असेल, काही दोष असतील, सतत अडचणी येत असतील, घरात लक्ष्मी टिकत नसेल, घरात कुणाशी कुणाचं पटत नसेल किंवा सतत वादविवाद होत असतील, आई मुलाचे भांडणं किंवा भावाभावांचं पटत नसेल, अशा अनेक गोष्टी ज्या काही होत असतात तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकायच्या आहे. आपण अमावस्या तिथीला काही विशेष तिथीला असे काही उपाय जर केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. म्हणजे त्याचा उपाय केल्याने त्याचा आपल्याला परिणाम दिसतो. उपाय करत असताना श्रद्धेने आणि भावनेने करायचा आहे. आपण काही गोष्टी करणं देखील गरजेचे असतं, नुसतं उपाय करून काही होत नाही, पण आपण काही गोष्टी करून उपाय जर केले तर नक्कीच आपल्याला त्याचे जे फळ आहे ते मिळतं. तर त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकायच्या आहे. घरात छोटे मुलं आहे, सतत चिडचिडपणा करत आहे, अभ्यासात मुलांची प्रगती होत नाही आहे किंवा घरात आजारी व्यक्ती सतत पडत आहे, घरात सतत निगेटिव्हिटी आहे, अनेक अडचणी येत असतात. या सर्वातून सुटका जर हवी असेल तर आपल्याला आषाढ अमावस्याच्या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहे. घरात कर्ता पुरुष आहे, त्याला पितृदोषाचा त्रास होत आहे, तो दूर करण्यासाठी देखील हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही गरम पाणी किंवा गार पाणी काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे. आता प्रत्येकाला गंगा तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नाही आहे, त्यामुळे जे थोडंसं गंगाजल आहे ते टाका. त्याचप्रमाणे आपल्याला त्यामध्ये पंचगव्य देखील आणायचं आहे. कुठल्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये आपल्याला पंचगव्य सहज उपलब्ध होईल. पंचगव्य आणल्यानंतर ते आपल्या सर्व अंगाला आपल्याला लावून घ्यायचं आहे. आपल्याला अंगाला लावणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण ते थोडं पंचगव्य टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा, तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल, तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र वापरायचं आहे. गोमूत्र हे आपल्याला कुठेही मिळेल, कुणाच्या तिथे गाईचा गोठा असेल तिथून देखील तुम्ही आणू शकता. तुम्ही खेड्यापाड्यात असेल तर तुमच्याकडे गोमूत्र सहज मिळून जाईल. सिटीमध्ये आपल्याला पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये पंचगव्य आणि गंगाजल सहज उपलब्ध होईल. तर अशा प्रकारे गंगाजल नसेल तर तुम्ही पंचगव्य वापरायचं आहे, गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र वापरायचं आहे आणि पंचगव्य नसेल तर तुम्ही थोडंसं खडेमीठ देखील टाकायचं आहे. खडेमीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं, त्यासाठी तुम्ही खडेमीठ टाकायचं आहे. तर अशा ह्या सर्व वस्तू टाकल्यानंतर बरेच जण चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात. सर्वात अगोदर डोक्यावर, पायावर इकडे तिकडे पाणी घेतात, तर तसं न करता सर्वात अगोदर उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर, मग डोक्यावर पाणी घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी चालेल. आंघोळ झाल्यानंतर महिलांनी काय करायचं आहे, तुम्हाला मासिक धर्म विटा सुतक नसेल तर तुम्ही विटा सुतक असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करू नका किंवा मासिक धर्म असेल तरी देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करू नका. तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही आंघोळ झाल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण करून जल अर्पण करायचं आहे, पाणी, उदबत्ती, हळदी कुंकू लावायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्या सूर्यदेवताला अर्घ द्यायचा आहे, पितरांना देखील अर्घ द्यायचा आहे. त्यासाठी तांब्याचा एक तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घेऊन हळदी कुंकू, थोडं फूल, काळे तीळ टाकून आपल्याला पितरांसाठी अर्घ द्यायचा आहे, सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. अशा प्रकारे उद्या रविवार आणि उद्या आषाढ अमावस्या आहे, तर नक्की आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करा. घरातील सर्व दोष अडचणी दूर होतील. आपल्या घराला जे काही पिढ्यानोपिढ्यांचं दारिद्र्य लागलेलं आहे ते देखील नष्ट होईल, घराची प्रगती चालू होईल. त्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तींना, कर्त्या पुरुषांना, लहान मुलांना, मोठ्या व्यक्तींना, सर्वांना आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला लावायचं आहे. तर उद्या तुमच्या घरात दिवे असेल तर तुम्ही दिवे स्वच्छ करून उद्या दीप अमावस्या देखील आहे तर तुम्ही आपल्या दिव्यांची पूजा करायची आहे. दीप अमावस्या म्हणजे येणाऱ्या श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी, म्हणजे श्रावणाची स्वागताची तयारी करतो असं समजून आपण दीप अमावस्याला सर्व दिव्यांची पूजा करायची आहे. आणि आपल्या मुलांचं देखील आपण दीप अमावस्याच्या दिवशी औक्षण करायचं आहे. त्यासाठी तुम्ही कणकेचे दिवे करून आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.